अवैध दारू विक्रेत्याचा पाठलाग करताना पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, एक जखमी. अवैध दारू विक्रेत्याचा पाठलाग करताना झालेल्या भीषण अपघातात अंढेरा पोलीस ठाण्याचे कर्मचारी भागवत गिरी यांचा जागीच मृत्यू झाला, तर पोलीस कॉन्स्टेबल राम आंधळे गंभीर जखमी झाले. ही घटना आज दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मिसळवाडी ते शेडगाव आटोड रस्त्यावर घडली. पळून गेलेल्या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी कसून तपास सुरू केला आहे. काय घडले? शेडगाव आटोडजवळील एका ढाब्यावर अवैध दारू विक्री करणारा शिवणकर हा संशयित आज दारूचे बॉक्स घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. भागवत गिरी आणि राम आंधळे यांनी त्याला थांबण्याचा इशारा दिला, पण तो पळून जाऊ लागला. पाठलाग दरम्यान मिसळवाडी फाट्यापुढे शिवणकरने पोलिसांच्या भरधाव दुचाकीला लात मारली. त्यामुळे दुचाकी अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला झाडावर जाऊन आदळली. अपघातात दोन्ही पोलीस कर्मचारी खाली कोसळले. डोक्याला जबर मार लागल्याने आणि रक्तस्रावामुळे भागवत गिरी यांचा जागीच मृत्यू झाला. राम आंधळे यांना गंभीर दुखापत झाली असून ते दगड आणि काटेरी झुडपांमध्ये पडले होते. स्थानिक रहिवासी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कृष्णा मिसाळ यांनी सहकाऱ्यासह दोन्ही जखमींना तातडीने चिखली येथील रुग्णालयात दाखल केले. दुर्दैवाने गिरी यांचा मृत्यू झाला होता, तर आंधळे यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या मते आंधळे यांची प्रकृती आता स्थिर आहे. आरोपी शिवणकर घटनास्थळावरून पळून गेला आहे. ठाणेदार रुपेश चक्करगे यांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला असून आरोपीला पकडण्यासाठी विशेष पथके रवाना केली आहे. आरोपी लवकरच जेरबंद होईल, असे त्यांनी सांगितले. पोलीस अधीक्षकांनी या घटनेची गंभीर दखल घेत सविस्तर माहिती मागवली आहे. या घटनेने संपूर्ण पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवणकर हा शेडगाव आटोड परिसरात अवैध दारूविक्री आणि दारूचे बॉक्स पुरवण्याचा धंदा करतो. अवैध दारूविक्री ही या भागातील मोठी समस्या असून यामुळे आरोग्य आणि सुरक्षेचे प्रश्न निर्माण झाले आहे. पोलिसांनी याविरुद्ध कठोर कारवाई सुरू केली असली तरी हा व्यवसाय अद्याप थांबलेला नाही. हा पाठलाग खूपच थरारक होता. संशयित वाहनांच्या मधून पळत होता आणि पोलीस त्याच्या मागे लागले होते, असे एका स्थानिकाने सांगितले. या घटनेने आम्हाला हादरवून सोडले आहे. भागवत गिरी यांच्या कुटुंबाचे सांत्वन करतो आणि अवैध दारू विरुद्धची मोहीम अधिक तीव्र करू, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.